नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. Mera Bharat Samacharच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्यासोबत आपण आज आझाद मैदानामध्ये आहोत आणि आपल्यासोबत एसटी कर्मचारी आहेत. त्या एसटी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहेत त्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर सर, काय सांगणार, काय आपल्या समस्या आहेत आणि काय आहे कारण आणि काय आहेत मागण्या?
आम्ही एसटी महामंडळातील कर्मचारी आहोत. 2000 ते 2024पर्यंतचे आमचे सात जे करार आहेत, आमच्यामध्ये करार पद्धत आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग पद्धत आहे. परंतु हेच करार गेल्या 24 वर्षापासून आमचे पूर्ण झालेले नाहीत. त्यामुळं कर्मचारी जे आहेत ते आर्थिक परिस्थितीमध्ये ग्रासले गेले आणि याच आर्थिक विवेचनेतून 124 कर्मचाऱ्यांनी 2021-22च्या संपामध्ये आत्महत्या केल्या. तो संप जवळजवळ 6 महिन्याचा चालला आणि एक तुटपुंज्या मागण्या थोड्या मान्य झाल्या, परंतु जे काय मागण्या रामराजे नाईक निंबाळकर जे काय सभापती होते तत्कालीन विधान परिषदेचे, त्यांच्या दालनामध्ये सर्वपक्षीय आमदारांची बैठक झाली. परंतु त्या बैठकीमध्ये 19 पैकी 16 मागण्या मान्य झाल्या आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी गोष्ट आहे, सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना 3 महिन्याच्या आत लागू होईल. तोच वेतन आयोग आज 3 वर्ष झालं तरी सरकारनं, तत्कालीन सरकारनं बी नाही आणि आजच्या वर्तमान सरकारनं देखील लागू केलं नाही. त्यामुळं परत एकदा आम्हाला वेगवेगळे आंदोलनं करून आझाद मैदानावर यावं लागलं आणि असंच एक आंदोलन कळंब ठिकाणी BSNL टावरवर चढून आपण केलेलं होतं. 26 जुलै ते 29 जुलै रोजी 4 दिवसाचं आंदोलन होतं आपलं. तर त्या आंदोलनाची दखल घेत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्याला 18 जुलै रोजी त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांचं म्हणजे संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन त्या ठिकाणी बैठकीसाठी आणि सातव्या वेतन आयोगावर चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सातव्या वेतन आयोगाचा ग्राफ तयार झालेला आहे. आमचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक एसटी महामंडळाचे माधवजी कुसेकर साहेब यांनी देखील वेतन आयोगावर ग्राफ तयार झालेला आहे आणि एसटी कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर कसा न्याय भेटेल सरकार दरबारी आम्ही पाठपुरावा करू. परंतु मुख्यमंत्री साहेबासोबत बैठक होऊन देखील आज 15 दिवस झालेला आहे. परंतु 15 दिवसात यामार्फत मुख्यमंत्री कार्यालयामार्फत किंवा VCMD कार्यालयामार्फत एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला रीतसर कुठलाही पाठपुरावा झाला नाही. आमच्या एसटी कर्मचाऱ्यांची मेन मागणी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे दर्जा, पदनिहाय वेतन श्रेणी गठीत करून सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून आम्हाला तोच वेतन आयोग देण्यात यावा. यासाठी आम्ही या ठिकाणी आज 5 ऑगस्ट 2024 रोजी परत एकदा आझाद मैदानात त्याच जोशात, त्याच उमेदीने आणि या ठिकाणी आलेलो आहोत. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, अजितदादा पवार साहेब, अजितदादा पवार साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब,
वेतन आयोग द्या. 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 वेतन आयोग द्या.